श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण आलो आहोत Shree Swami Samarth Sanskar Saadhana Kendra, Bhaskar Colony,Naupada-Thane येथे. आतमध्ये येताच आपल्याला एक मोठं प्रांगण दिसतं आणि दरवाजाजवळच स्वामींची भव्य प्रतिमा दिसते. स्वामींची प्रतिमा जशी भव्य दिव्य आणि उंच आहे, तशीच या केंद्राची महतीसुद्धा दिवसेंदिवस उंचावत जात आहे. गरजवंतांना मदतीचा हात देण्यासाठी, त्यांच्यावर आलेल्या अडीअडचणींवर मार्ग दाखवण्यासाठी स्वामींचे सेवेकरी नेहमी पुढे असतात. कारण स्वामी म्हणतात ना, तू सेवा कर, सेवेकरी हो, फळाची अपेक्षा करू नको, माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी असतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, स्वामींच्या या केंद्राची स्थापना कोविड काळात झाली आहे आणि याचं श्रेय जातं माननीय श्री किरणदादा नाकती आणि त्यांच्या सहकाऱ्यांना. आपल्या बांधवांसाठी, आपल्या विभागासाठी, आपल्या ठाणे शहरासाठी समाजसेवेचं व्रत किरणदादांनी घेतलं आहे आणि त्यांची समाजसेवा त्यांच्या कार्यातून दिसून येतच आहे. आपल्या स्वभावाने, आपल्या कर्तृत्वाने किरणदादांनी सर्वांना एकत्र बांधण्याचं काम केलं आहे. त्यांच्याबरोबरच त्यांच्या सहकाऱ्यांनी सुद्धा समाजसेवेचं व्रत घेतलं आहे आणि त्यांची ही समाजसेवा नौपाडा रक्षक आणि इतर अभियानाने दिसत आहे. ही सर्व स्वामींची कृपा आणि स्वामी आपल्याकडून करून घेत आहेत असं यांचं मत आहे. मित्रांनो, स्वामी जोपर्यंत आपल्याला बोलवत नाहीत तोपर्यंत आपण स्वामींजवळ पोहोचूच शकत नाही. कित्येक वेळा असं होतं की आपल्याला स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जायची इच्छा असते, पण आपण तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही. काही ना काही कारणामुळे आपण तिथपर्यंत, स्वामींपर्यंत जाऊच शकत नाही. आणि एकदा का स्वामींपर्यंत पोहोचलो की मग त्यांच्या चरणी लीन होऊन स्वामी भक्त झाल्याशिवाय आपण राहत नाही. कारणच असं असतं की स्वामींच्या केंद्रामध्ये विविध उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमांमध्ये आपणही सहभागी व्हावे, आपणही आपला हातभार लावावा, लोकसेवा करावी अशी आपल्या मनात इच्छा निर्माण होते. आता हेच पहा ना, स्वामींच्या या केंद्रामध्ये बालक पालक संस्कार वर्ग, सामूहिक प्रार्थना, Divyang kala kendra, Abhinay katta, नौपाडा रक्षक या व्यतिरिक्त अजून अनेक उपक्रम राबविले जातात. याबद्दलची सर्व माहिती आपण किरणदादांकडून घेणारच आहोत.
मित्रांनो, इथे सजावट सुद्धा छान केलेली आहे, आपण पाहतोच आहोत. समविचारी माणसं भेटली की अध्यात्म आणि विज्ञान या दोन्ही गोष्टी शिकायला मिळतात. आजच्या विज्ञानयुगात अध्यात्माचीही गोडी तेवढीच असावी जेवढी स्वामीचरणी भक्ती. बालपणापासूनच मुलांवर संस्कार घडावेत म्हणून स्वामींच्या बऱ्याच केंद्रांमध्ये बालसंस्कार वर्ग घेतले जातात. आजच्या पिढीला खरोखरच अशा उपक्रमांची गरज आहे आणि लहान मुले सुद्धा आवडीने शिकण्यासाठी येतात. स्वामींच्या या पादुका अक्कलकोटवरून आणण्यात आल्या आहेत. स्वामींचा प्रत्यक्षदर्शी सहवास जरी आपल्या पिढीला लाभला नसला तरी स्वामींचं असणं हे आपल्याला पावलोपावली दिसून येतं. कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी आपल्याला त्यांचे दर्शन घडवत असतात. आपल्याला आलेल्या अडीअडचणींवर मार्ग दाखवण्यासाठी स्वामींचे सेवेकरी स्वामींच्याच रूपात आल्याचं जाणवतं. आता आपण किरणदादांकडून माहिती घेऊयात की या मठाची स्थापना कशी झाली आणि इथे कोणकोणते उपक्रम राबवले जातात.
नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth Sanskar Saadhana Kendra, Bhaskar Colony, Naupada येथे आज आपण आलो आहोत आणि आपण आज भेटणार आहोत किरणदादा नागती यांना. ते आपल्याला या संस्कार केंद्राची स्थापना कशी झाली याबद्दल सांगतील.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा.
खरं तर केंद्राची सुरुवात जी झाली ती कोविड काळात झाली. कोविड काळात परिस्थिती अतिशय भयानक होती बाहेर आणि आम्ही वी आर फॉर you या नावानं एक कॅम्पेन अभियान सुरू केलं होतं आणि ते अभियान सुरू करत असताना अर्थातच कोविड काळामध्ये अशी परिस्थिती होती की जागोजागी कोविड रुग्ण डिटेक्ट होत होते आणि मग कुठेतरी मानसिकरित्या ज्याला कोविड झाला तो बरा होत नव्हता, शारीरिकरित्या झालेला कोविड ह्या औषधाने बरा होत होता. मग त्यांना कुठेतरी बळ देण्यासाठी जेव्हा स्वामींचं आम्ही नामस्मरण नियमित तसंही करत होतो, पण मग तेव्हा आम्ही समुपदेशनाला सुरुवात केली आणि तिथून म्हणजे बऱ्याच वेळेला असं व्हायचं की ICUच्या त्या रूममध्ये इथून व्हिडिओ कॉल केला जायचा, स्वामींकडे सांघिक प्रार्थना केली जायची आणि त्या प्रार्थनेचं फळ असं व्हायचं की तिथे ऑक्सिजन लेवल जी ड्रॉप झालेली असायची ती कुठेतरी स्वामींचं बळ प्रत्येक रुग्णाला मिळायचं आणि त्यांना मानसिकरित्या तो आधार मिळायचा आणि नंतर काही दिवसातच कोविड हा दूर होऊन ती व्यक्ती, तो रुग्ण हा बरा व्हायचा. मला असं वाटतं ही खूप एक मोठी शक्ती जी स्वामींची त्या काळात प्रत्येकाने अनुभवली. आणि नंतर झालं असं की आपण खरं तर एक स्वामींची तस्वीर ठेवून सुरुवात केली होती, पण हळूहळू हळूहळू मग आम्ही अक्कलकोटला गेल्यानंतर तिथनं आमच्या लक्षात आलं की अरे स्वामी स्वतः तुमच्या इथे कुठेतरी सहवास स्वामींचा तुम्हाला लाभतोय, तुम्ही सेवा कार्य सुरू ठेवा. मग तिथून अक्कलकोटहून आम्हाला पादुका मठातून त्या देण्यात आल्या, त्या आम्ही इथे ठेवल्या. नंतर हळूहळू हळू मग स्वामी बावन्नीचं वाचन सुरू झालं. मग स्वामी बावन्नीचं वाचन दर गुरुवारी सुरू झालं. मग आरती झाली, त्यानंतर सांघिक प्रार्थना घ्यायला सुरुवात केली. आणि आता फक्त ठाण्यातना, मुंबईतना नाही तर महाराष्ट्रातना, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक भाविक इथे येतात आणि सांघिक प्रार्थनेला बरीच जण नावं देत असतात. अगदी परदेशातना सुद्धा काही नावं येत असतात आणि स्वामींचा आशीर्वाद प्रत्येकाला मिळत असतो.
दादा, ही सांघिक प्रार्थना म्हणजे नेमकं काय असतं?
सांघिक प्रार्थना म्हणजे मला नेहमी असं वाटायचं की मी जेव्हा कधी गुरुद्वारात गेलो, कधी आपण कुठेतरी मस्जिद बघितली किंवा म्हणजे ख्रिश्चन आपले सगळे जे भाऊबंद आहेत त्यांच्या इथे आपण जेव्हा बघतो तर माझ्या एक लक्षात यायचं की सांघिकरित्या कुठेतरी प्रार्थना होत असते. अर्थातच आपल्याकडे सांघिक प्रार्थना होत असते, पण आपण आरतीला एकत्र येतो, नवरात्र उत्सवात, गणेशोत्सवात. मला असं वाटलं की आपण सगळे मिळून जर स्वामींकडे प्रार्थना केली सामूहिक सांघिक, तर मला असं वाटतं त्याचा खूप परिणाम जास्त वेगळा होईल आणि सकारात्मक होईल. म्हणून मग जी मंडळी इथे यायची त्यांना एक दिवस माझ्या असं मला वाटलं की आपण सगळ्यांनी सांघिक प्रार्थना. पण सांघिक प्रार्थना म्हणजे काय, तर इथे आलेले 300 350 जे भाविक आहेत ते सगळे मिळून आम्ही एकत्र हात जोडतो आणि ज्यांना कोणाला वेगवेगळ्या संकटात असलेली जी काही आपली भाऊबंद असतील त्या सगळ्यांसाठी नावं इथे लिहिली जातात, त्यांची नावं घेतली जातात, त्यांना ज्या काही समस्या आहेत, तक्रारी आहेत, त्या सगळ्या तक्रारी आम्ही स्वामींकडे अर्पण करतो आणि ती नावं घेऊन त्या प्रत्येकाला, त्याच्या कुटुंबातला प्रत्येक सदस्याला सुख, समाधान आणि त्या संकटातून त्यांची मुक्ती हो याकरता 21 वेळा श्री स्वामी समर्थाय नमः म्हणतो. आणि ती सांघिक प्रार्थना जेव्हा संपते तेव्हा ते जोडलेले जे हात असतात ते कोणासाठी तरी जोडलेले असतात. नकळतपणे इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक भाविकाच्या डोक्यावर एक स्वामींचा हात येतो आणि सांघिकरित्या जेव्हा प्रार्थना स्वामींकडे केली जाते तेव्हा स्वामींचा आशीर्वाद हा तातडीने मिळतो, असा आतापर्यंतचा आमचा अनुभव आहे. आणि असे असंख्य म्हणजे शेकडो नाही हजारो आपण संकटात असलेल्या आमच्या मित्रांसाठी, मित्रपरिवारांसाठी आतापर्यंत सांघिक प्रार्थना केली. खरं तर इथे उपस्थित असलेल्या कोणाचं ते कोणाचं नातं पण नसतं, ती आलेली नावं असतात ती वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेली असतात. प्रत्येक जण जेव्हा हात जोडतो तर मी नेहमी असं म्हणत असतो, तुम्ही कुणासाठी तरी जेव्हा हात जोडता तर स्वामींचा नकळतपणे हात तुमच्या डोक्यावर येत असतो आणि आपल्याला एक वेगळं समाधान या सांघिक प्रार्थनेतनं मिळत असतं.
दादा, खरंच ही खूप छान संकल्पना आहे. दादा, हे स्वामींचं केंद्र इथे स्थापन व्हावं म्हणून तुम्हाला कसं म्हणजे किती ऊर्जा कशी मिळाली तुम्हाला?
कोविड काळात जेव्हा काम करत होतो तेव्हा लागलीच असे फोन यायचे की आता कोणाला तरी कोविड डिटेक्ट झाला आहे, आम्ही पळायचो. मग तेव्हा तर सुरुवातीला मी एकटा होतो, नंतर हळूहळू हळू माझ्यासोबत बरीच जणं आली. त्यांच्या घरामध्ये कोणाला तरी कोविड झाला आहे, त्यांच्यासाठी आपण धावून गेलो, त्यांचा कोविड बरा झाला की ते आमच्या ह्या सेवेमध्ये सहभागी व्हायचे. मग नंतर नंतर असं झालं की एक स्वामींचं बळ आम्हाला जे मिळतं हे आम्हाला जाणवायला लागलं. मग संध्याकाळी आम्ही आरती सुरू केली. आरती सुरू केल्यानंतर हे काही ठरवून केलं नव्हतं, म्हणजे आपण म्हणतो ना प्री प्लॅन एखादी गोष्ट असते, ही प्री प्लॅन नव्हती. मग आरती सुरू झाली. मग आरती झाल्यानंतर आम्ही तर अक्षरशः सुरुवातीला यूट्यूबला आरती लावायचो, कारण आमच्या लक्षात यायचं की कोणाचा तरी फोन येईल आणि कोणाला तरी हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागेल, मग मला पटकन निघावं लागेल. मग स्वामींच्या आज्ञा घेऊन मी निघायचो. मग माझे दुसरे मित्र महेश सुतार असतील, ते शांताराम जाधव असतील, जे भाऊजी आम्ही ज्यांना म्हणायचो, आता ते दुर्दैवानं नाही आहेत. तर अशी सगळी मंडळी तेव्हा आमच्यासोबत होती. मग नंतर नंतर हळूहळू मग ते विजय डावरे असतील, अशोक कदम असतील, अशी खूप मोठी टीम. मग माझी जी मुलं आहेत दोन्ही किंवा त्यांचे मित्र, हे सगळे हळूहळू हळूहळू हे सगळे जॉईन झाले. आणि मग स्वामींचा आशीर्वाद घेऊनच आम्ही जे काय कार्य करायचो ते स्वामींचा आशीर्वाद घेऊन करायचो. मग हळूहळू हे म्हणजे खरं तर ही भक्तीची यात्रा म्हणूया आपण, ही इतकी मोठी झाली की आता तो अथांग सागर झाला त्याच्यात, आणि त्याच्यात डुंबण्यासाठी प्रत्येक जण भाविक इथे येत असतो.
दादा, इथे स्वामींच्या या केंद्रामध्ये कोणकोणते उपक्रम केले जातात?
Shree Swami Samarth Sanskar Saadhana Kendra च्या वतीनं आपण पहिली कुठली गोष्ट सुरू केली असेल तर ती बालक पालक संस्कार वर्ग. बालक पालक संस्कार वर्ग त्याकरता की आज आपण बघतोय की लहान मुलं खरं तर मोबाईलचं एक व्यसन त्यांना लागलेलं आहे. म्हणजे ऑनलाईन शिक्षण हा एक भाग झाला, पण त्या पलीकडे जाऊन लहान मुलांच्या हातात आपल्या आईवडिलांचा मोबाईल असतो. दुर्दैवानं आईवडील मुलांनी मस्ती करू नये, आरडाओरडा करू नये याकरता सुद्धा मोबाईल त्यांच्या हातात देतात आणि नंतर जे घडतं ते भयावह असतं. कोणाला तरी डोळ्याचे विकार इतके होतात की डोळा गमवावा लागतो, कोणाला तरी त्यातनं चुकीच्या ज्या काही गोष्टी त्यांनी आत्मसात केल्यामुळे त्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वावर त्याचा परिणाम व्हायला लागतो, कोणीतरी व्यसनाधीन व्हायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबवायला हव्या आहेत आणि आपलं कल्चर, आपले संस्कार, आपली नीतिमूल्य ही त्या मुलांपर्यंत पोहोचावी याकरता आपण बालक पालक संस्कार वर्गाची सुरुवात केली. बालक पालक संस्कार वर्गामध्ये आपण एक संस्कार गोष्ट जी मी स्वतः सांगत असतो, एक आजीची गोष्ट. दुर्दैवानं आज आजीची गोष्ट नातू ऐकत नाही, कारण नातूच आजीला मोबाईल शिकवण्याच्या कुठेतरी तयारीत असतो. मग ती एक आजीची गोष्ट असते. त्यानंतर स्वामींचं नामस्मरण असतं, बावनीचं वाचन असतं, त्यानंतर सगळे जुने पारंपरिक खेळ आहेत ते खेळ असतात. त्यामुळे अशी धमाल मस्ती आणि अर्थातच अध्यात्माची गोडी त्यांना लागावी याकरता वेगवेगळ्या सण उत्सवाला सुद्धा आपण इथे सण उत्सव साजरे करतो. त्यानंतर दहीहंडी उत्सव हा खरं तर आपण श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरा करतो. श्रीकृष्ण जन्म इथे केला जातो. दिव्यांग मुलांना घेऊन या स्वामींच्या केंद्रामध्ये आपण तो उत्सव करतो. गणेशोत्सव आपण एक पर्यावरणपूरक गणेशोत्सव त्याच Divyang kala kendra च्या मुलांना घेऊन करतो.
त्यानंतर नौपाडा रक्षकच्या माध्यमातून जे सेवा कार्य करतो तिथे सुद्धा स्वामींचा कुठेतरी आशीर्वाद प्रत्येक सेवेकऱ्याला असतो. महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो, ते सुद्धा स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्राच्या माध्यमातून करत असतो. तर मला असं वाटतं प्रत्येक आता माझा विठ्ठल माझी माऊली नावाचा एक उपक्रम, जे ज्येष्ठ एकटे राहतात घरी, ते स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्राच्या माध्यमातून आम्ही सेवेकरी घरोघरी जातो आणि कुठेतरी त्यांची विचारपूस करतो. मला असं वाटतं समाजामध्ये कुठेतरी ह्या गोष्टी आता कुठेतरी लोप पावत चालल्यात असं वाटत असताना ह्या पुढच्या जनरेशनसाठी, भविष्यातील ह्या पिढीसाठी स्वामींचा आशीर्वाद असावा याकरता आणि आपलं कल्चर, आपले संस्कार, आपली संस्कृती जपावी याकरता आपण प्रयत्न करत असतो.
दादा, आता तुम्ही सांगितलं नौपाडा रक्षक टीम आणि दिव्यांग यांच्याबद्दल जे काही करता ते जरा आम्हाला डिटेलमध्ये सांगाल का?
Divyang kala kendra ची खरं तर सुरुवात मी सिंड्रेला नावाचा मराठी चित्रपट ज्याचं मी लेखन दिग्दर्शन केलं होतं त्याच्या प्रमोशनसाठी मी जेव्हा अनाथ आश्रमामध्ये गेलो, कारण अनाथ म्हणजे एका भावा बहिणीची ती गोष्ट होती. अनाथ आश्रमामध्ये गेल्यानंतर एक 10 वर्षाचं मूल जे कुठेतरी आम्हाला दिसलं आणि ते मूल खरं तर अनाथ मुलांमध्ये त्या ॲक्टिव्हिटीमध्ये यायला हवं होतं, पण त्या मॅनेजमेंटने मला सांगितलं की वो पागल है इसलिए उसको नहीं ले रहे. आणि तो शब्द कुठेतरी माझ्या कानामध्ये असा कायम राहिला की त्याचा मला धसकाच बसला की असं जर ह्यांना पागल म्हणून कुठेतरी बाजूला ठेवलं जात असेल. मग मी एक महिन्यानंतर चित्रपट रिलीज वगैरे झाला, त्यानंतर पुन्हा एकदा त्या आश्रमात गेलो आणि त्याला विचारायला सुरुवात केली. मग माझ्या लक्षात आलं त्याचे आई वडील एका रेल्वे अपघातात मारले गेले होते. दुर्दैवानं रेल्वे अपघातात आई वडील मारले गेलेले असताना तो मुलगा आता त्याच्या काकांनी त्याला तिथे आणून सोडलं होतं. अशी किती मुलं असतील, म्हणून मग त्या दिव्यांगांचा खरं तर मी शोध घ्यायला सुरुवात केली, त्या शाळा बघितल्या महाराष्ट्रातल्या. मग माझ्या असं लक्षात आलं की ह्या मुलांसाठी आपण काहीतरी काम करूया आणि 2015-16लाच आपण ही सुरुवात केली. Divyang kala kendra सुरू केलं आणि आज त्या दिव्यांग कला केंद्रात 16 विविध कला प्रकार त्यांना शिकवले जातात. आज एकूण 21 मुलं या दिव्यांग कला केंद्रात आहेत. प्रत्येक सण उत्सव तर त्यांना घेऊन साजरा करतोच, पण मग अक्षरशः स्पोर्ट्स डे असतील, इतर बऱ्याच गोष्टी आहेत. आणि आता अरे रे ते अरे वा नावाचा आपण 2 तासाचा खरं तर एक वाद्यवृंदाचा कार्यक्रम, पण जो समाजाला एक दिशा देईल, आपण खरं कसं जगायचं, सकारात्मकता कशी आपल्यामध्ये आली पाहिजे याकरता आपण तो कार्यक्रम वाद्यवृंदाचा त्यांना घेऊन केलेला आहे. त्याचसोबत नौपाडा रक्षक ही ॲक्टिव्हिटी म्हणजे समाजाचं कुठेतरी मला असं वाटतं काहीतरी देणं आपण लागतो. जेव्हा आपले पोलीस, आपले आर्मी ही बॉर्डरवर उभं राहून आपलं संरक्षण करतं, मग आपल्या विभागाचं संरक्षण करणं हे आपल्या तरुणांचं काम आहे. ही कुठेतरी हा विचार घेऊन आपण 75 वर्ष भारताच्या स्वातंत्र्याला झाल्यानंतर त्याच वर्षी आपण ती सुरुवात केली. रात्री 11 ते सकाळी 6, आज चौथं वर्ष हे, 4 वर्ष झाली आपण सतत सलग दररोज रात्री 11 ते सकाळी 6 अनेक वेगवेगळ्या तक्रारी असतात, त्याचं कुठेतरी मला असं वाटतं निरसन करण्यासाठी आम्ही उपस्थित असतो. बऱ्याच वेळेला पोलिसांची त्याच्यासाठी आम्ही मदत घेतो. वेगळे असे विषय असले तर ते नौपाडा रक्षकच्या माध्यमातून थेट सोडवले जातात.
दादा, खरंच खूप छान उपक्रम आहेत हे तुमचे आणि तुम्ही जे करताय लोकांसाठी करताय, ही समाजसेवा खरंच खूप चांगली आहे. आता आम्हाला सांगा की स्वामींचे इथे आपण कोणकोणते उत्सव साजरे करतो?
स्वामींच्या इथे सर्वात प्रथम तर आपण प्रगट दिन करतो. अर्थात स्वामी प्रगट झाल्यानंतर म्हणजे त्यावेळेला काय घडलं असेल, म्हणजे अर्थातच आपल्या सगळ्यांना तो इतिहास माहिती आहे. पण स्वामी प्रगट झाले हे फक्त त्या काळापुरतं झाले नाही, तर स्वामी आजही तुमच्या आमच्यामध्ये आहेत. प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी अशक्यही शक्य करतील स्वामी जेव्हा आपण म्हणतो, अशा अनेक अशक्य गोष्टी माझ्या आयुष्यातल्या हे शक्य स्वामींनी करून दाखवलेले आहेत. म्हणून हा स्वामींचा आशीर्वाद प्रत्येकाला मिळावा म्हणून प्रगट दिनाला इथे अक्षरशः भक्तांची रांग लागलेली असते. म्हणजे आज ह्या वर्षी जवळजवळ 8,500 भक्तगणांनी स्वामींचं इथे दर्शन प्रगट दिनानिमित्त घेतलं. नंतर आपण श्रावणामध्ये या आलेल्या स्वामींच्या पादुका ज्या अक्कलकोटहून आल्या त्या आपण घरोघरी घेऊन जातो. तिथे विधिवत पूजा होते आणि स्वामींचे पाय जेव्हा प्रत्येकाच्या घराला लागतात तेव्हा मला असं वाटतं त्या पादुका कुठेतरी त्या घरातलं वातावरण संपूर्णपणे प्रसन्न करणाऱ्या असतात. नकारात्मक जी गोष्ट असते ती बाजूला करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी त्या खूप मला असं वाटतं फलदायी ठरतात. त्यानंतर मग पुण्यतिथीनिमित्तसुद्धा आपण इथे उपक्रम करत असतो. त्यानंतर सत्यदत्त पूजा असते, स्वामी याग असतात. असे मला असं वाटतं वर्षभरामध्ये किमान 20 ते 25 कार्यक्रम म्हणू नाही शकत आपण त्याला, पण अध्यात्माची एक वेगळी जत्रा इथे भरलेली असते आणि त्याच्यामध्ये सगळे भक्तगण कुठेतरी मला असं वाटतं न्हावून निघतात. आणि हीच स्वामींचं मला असं वाटतं स्वामींचा हा संदेश घेऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी जात असतो. स्वामींच्या आत्तापर्यंतच्या अनुभवाचा प्रसार करणं हे माझ्यासारख्या एका सामान्य स्वामी भक्ताचं कर्तव्य आहे आणि म्हणून आम्ही सगळे स्वामी भक्त मिळून ते करत असतो.
धन्यवाद दादा, तुम्ही खूप छान माहिती दिलीत.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, किरण दादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोविड काळात स्थापन केलेल्या स्वामींच्या या केंद्राची माहिती आणि त्याचबरोबर नौपाडा रक्षक ही संकल्पना आपल्याला कशी वाटली आणि अशी समाजसेवेसाठी नेहमी तत्पर असलेली रक्षक टीम प्रत्येक विभागात असावी की नसावी हे कमेंट करून सांगा.
आपण पाहतोय स्वामींच्या या केंद्रामध्ये प्रत्येक कोपरा ना कोपरा अगदी व्यवस्थित सजवून ठेवलेला आहे. चहूबाजूला स्वामींची प्रतिमा लावून इथलं वातावरण स्वामीमय केलं आहे. नित्यनियमाने स्वामी भक्त इथे स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. उत्सवाच्या काळात तर स्वामींचं दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या असतात. खूप सारे भाविक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी इथे येतात. किरणदादांनी दिलेल्या माहितीप्रमाणे इथे जी सांघिक प्रार्थना केली जाते हा एक छान उपक्रम आहे. जे सेवेकरी अडचणीत असतात त्यांची अडचण स्वामींपर्यंत पोहोचवायचं काम हे सांघिक प्रार्थना करत असते. सर्वांनी मिळून स्वामींसमोर एकत्र केलेली प्रार्थनेची ऊर्जा ही अडचणीत असलेल्या सेवेकऱ्याला मिळते. हीच ऊर्जा त्याला त्याच्या अडचणींवर मार्गदर्शक ठरते. स्वामी प्रत्यक्ष जरी आपल्यासमोर नाही आले तरी ते कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपल्याला मदत करत असतात. सेवेकऱ्यांच्या रूपानेच ते आपल्याला आलेल्या अडीअडचणींवर मार्गदर्शन करत असतात. आपल्याला आलेल्या अडचणींवर जिथून मार्ग मिळतो त्या मार्गावर जाण्यासाठी मग आपण मागे पुढे पाहत नाही. मग आपण कधी स्वामीमय होऊन जातो हे आपलंच आपल्याला कळत नाही. आपणही स्वामी भक्त होऊन दुसऱ्यांना आलेल्या अडचणींवर आपल्या परीने मार्ग दाखवण्याचं काम करावं अशी भावना मनात निर्माण होते. आणि हे आपण नाही तर स्वामी आपल्याकडून करून घेतात याची प्रचिती आपल्याला येते. सबसे बड़ा गुरु, गुरु से बड़ा गुरु का ध्यास और उससे भी बड़े Shree Swami Samarth Maharaj. तसेच स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांना अभयदान दिले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांची महती वर्णन केली जाते. स्वामी समर्थ महाराज महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार आहेत अशी मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. मी नृसिंह भान असून श्री शैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. श्री स्वामी समर्थ हे विद्यमान आंध्र प्रदेशातल्या श्री शैलम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले. त्यांनी तेथून आसेतू हिमाचल भ्रमण केले. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ हे अक्कलकोटला आले होते.
स्वामींची ही सुंदर प्रतिमा सुनील मोरे यांनी रेखाटली आहे. श्री स्वामी महाराज आणि श्री दत्तगुरू, किती सुंदर प्रतिमा आहे ही. चित्रकलेतला जिवंतपणा इथे या पेंटिंगमध्ये दिसत आहे. किती छान पेंटिंग केलेली आहे, खरंच खूपच सुंदर आहे. आपण हे जे पाहतोय हा Abhinay katta आहे. हा केंद्राच्या प्रांगणातच आहे. किरणदादांनी सुरू केलेला हा Abhinay katta ठाणे शहरामध्ये खूपच नावारूपास आलेला आहे. नवीन कलाकारांना शिकण्याचा आणि आपली कला सादर करण्याचा हा एक उत्तम प्लॅटफॉर्म आहे. अभिनय कट्ट्याबरोबरच किरणदादांनी इथे Divyang kala kendra सुरू केलं. यामध्ये दिव्यांग मुलांना ॲक्टिंग शिकवली जाते आणि त्यांच्याकडून प्रयोगही करून घेतले जातात. दिव्यांग मुलांसाठी किरणदादांनी सुरू केलेला हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. जेवढं आपण त्यांचं कौतुक करू तेवढं कमीच आहे, कारण अशी कल्पना सुचणं हेही एक खरोखर कल्पकतेचं उदाहरण आहे. कोविड काळातही त्यांनी लोकांना मदत करण्यासाठी we for you he team तयार केली होती आणि त्यांच्यामार्फत ते सगळ्यांना मदत करत होते. नौपाडा रक्षक टीम तयार करून त्यांनी आपल्या विभागाची जबाबदारी तरुणांच्या खांद्यावर दिली. त्यांच्यावर आपल्या विभागाची रक्षण करण्याची जबाबदारी दिली आणि त्यांचे हे सर्व सहकारी मोठ्या हिमतीने, कार्यक्षमतेने आपलं काम करत आहेत. अडचणीत असलेल्यांना मदत करणं हा किरणदादांचा स्वभाव आहे. त्यांचा हा स्वभाव असाच राहो आणि त्यांच्या हातून अशीच समाजसेवा घडत राहो ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. मित्रांनो, आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि आमचं RupResha हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.